ज्या पद्धतीनं टोलवाले वागतात लोकांबरोबर, म्हणजे जास्त पैसे वसूल करतात, शासनाचं धोरणही मान्य करत नाही आणि मग अशा या टोल आपण ज्याला दिलेला आहे त्याला पैसे तर जमा कराच, हे काही सोडायचं नाही, पण याचं हे टेंडर रद्द करणार का हा माझा प्रश्न आहे.
या संदर्भात
अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे हा इलेक्ट्रिक वाहनांना त्या ठिकाणी एक प्रमोशन मिळालं पाहिजे, प्रदूषण थांबलं पाहिजे, या दृष्टिकोनातनं टोलमध्ये सूट देण्याच्या संदर्भातलं हे धोरण आहे. साधारणपणे 23/5/2025ला हे धोरण घोषित करण्यात आलंय आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी 22/8/2025 पासून त्याची सुरू झालेली आहे. आता जसं मी नमूद केलं की ज्या पद्धतीने परिवहन विभागाने ईव्हीचा फास्टॅग रजिस्ट्रेशन करण्याच्या पासून तर त्या टोल सिस्टममध्ये तो येण्याच्यासाठी या साधारणपणे 3 महिन्याचा कालावधी याच्यामध्ये तो गेलेला आहे आणि या कालावधीमध्ये तो टोल सिस्टममध्ये न आल्यामुळे कदाचित त्या वाहनांकडनं टोल वसुली झाली असेल आणि म्हणून आता ही सिस्टम आणखी जलद गतीने पुढे प्रोसीड कसं करता येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कार्य केलं जाईल.
नाही मंत्री महोदय, गंभीर विषय आहे. राज्य शासनाचं धोरण आहे की आपण इलेक्ट्रिक व्हेकल्स, ई व्हेकल्सना जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यायचं. राज्य शासनाने GR काढून नागरिकांना कमिटमेंट दिलेली आहे की तुम्ही EV vehicles वापरा, ई व्हेकल्स वापरा, आम्ही तुम्हाला टोल माफी देऊ. आता जर काही टोल माफी होत नसेल तर एका प्रकारे आपण राज्यातील नागरिकांचं कुठेतरी दिलेलं आपण त्यांना शब्द मोडत आहोत. त्यामुळे या संदर्भात त्वरित पुढच्या 8 दिवसात सांगतो, पुढच्या 8 दिवसात एकही ई व्हेकलकडनं GR नुसार टोल माफी ज्यांना पात्र असतील त्यांच्याकडनं टोल वसूल केला जाऊ नये, एक. आणि नंबर 2, आपल्याकडे चार्जिंग स्टेशन्स फार कमी आहेत ई व्हेकल्ससाठी. आपल्याला 120 वॉटचा चार्जिंग स्टेशन किमान तयार करायला लागेल, जेणेकरून आपल्या गाड्या 25 ते 30 मिनिटात चार्ज होतील. सध्या 30 वॉटच्याच आपल्याकडे चार्जिंग स्टेशन्स आहेत, त्या चार्ज करायला जवळजवळ 8 तास जातात. तर या संदर्भात पण शासनाने त्वरित कारवाई करावी.
अध्यक्ष महोदय,
सांगितलं ना, 8 दिवसात.
जसं आपल्या
आणि जो टोल वसूल केला गेला आहे GR निघाल्यानंतर मुद्दतीनंतर जर का टोल वसूल केला गेला असेल तर तो टोल ज्यांच्याकडनं घेतला असेल त्यांनी पुराव्यानिशी आपण परत द्यायची व्यवस्था करावी.
अध्यक्ष महोदय, आपल्या निर्देशाप्रमाणे बैठक घेऊन त्या ठिकाणी नियोजन केलं जाईल. तरी पण मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की हा निर्णय 23/5/2025ला शासन निर्णय निघाला, परंतु त्याची अंमलबजावणी ही 22/8 पासून ऑलरेडी सुरू झालेली आहे. मध्यंतरीच्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण जे काही निर्देशित केलं त्याप्रमाणे बैठक घेऊन त्याही वाहनांच्या संदर्भामध्ये विचार केला जाईल.
नाही मंत्री महोदय, एक मिनिट, एक मिनिट. मंत्री महोदय, ह्याच्यात एक सुस्पष्टता यायला पाहिजे. शासनाने GR काढला म्हणजे ती शासनाचं धोरण झालं, पॉलिसी झाली. धोरणानुसार जर का त्यानंतर एका गाडीकडनं पण आपण टोल वसूल केला गेला असेल तर ते मला वाटतं कम्प्लिटली संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. त्यामुळे जर का आपण नियमित तारखेनंतर जर का टोल वसुली केली असेल ई व्हेकल्सकडनं तर त्यांना ती रक्कम परत द्यायची व्यवस्था होणं आवश्यक आहे, नंबर 1. आणि नंबर 2, आपल्याला त्वरित 8 दिवसाच्या आत ही पूर्ण यंत्रणा चालू करून एकही ई व्हेकलकडनं GR अनुसार टोल वसूल केला जाऊ नये. बोला.
अध्यक्ष महोदय, आपण योग्य ते निर्देश दिलेले आहेत.
देतो देतो.
फक्त जे काही छापील उत्तर आहे त्यानुसार मंत्री महोदयांनी सांगितलं की साधारणतः 3 महिने आम्हाला हे कार्यान्वित करायला गेले. म्हणजे त्यांनी सांगितलं 23/5ला आम्ही GR काढला आणि 22/8ला त्याची अंमलबजावणी ही 100% टोल माफी लागू करण्यात आली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे जे आपले फास्टॅग नंतर जे रिसीट येतात त्या रिसीट आहेत, त्या रिसीटमध्ये EVचा फास्टॅग आहे. आपला सी लिंकला 27/10/2025ला टोल कापला गेलाय. अध्यक्ष महोदय, 21/10/25ला समृद्धी महामार्गाला टोल कापला गेलाय. म्हणजे छापील उत्तर काय आहे की 22/8/2025 नंतर EVचे आम्ही अजिबात टोल माफी झालेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे रिसीट आहेत, पाहिजे तर मी त्या रिसीट द्यायला तयार आहेत. एक रिसीट ही माझ्याकडे आलेली आहे. अशा हजारो EV मालकांची सरकारकडनं कुठेतरी फसवणूक होते. एक तर टोल ऑपरेटर फसवणूक करतायत किंवा सरकार EV मालकांची फसवणूक करते, यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
अनिल परब.
सभापती महोदय, परिवहन मंत्र्यांनी आता जी काही उत्तरं दिली आणि त्यांनी त्या लेखी उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की 4500 कोटी रुपये साधारण आमचं देणं लागतंय ST कर्मचाऱ्यांचं आणि आम्ही 6 महिन्यात ते देण्याचा प्रयत्न करू. म्हणून भाई जगताप यांनी एक प्रश्न विचारला की आपण बजेटरी प्रोव्हिजन किती केलेली आहे. आता 4500 कोटी रुपये 6 महिन्यात द्यायचे आहेत. बजेटरी प्रोव्हिजन आहे आपली 2000 आणि वरती काहीतरी समथिंग, बरोबर आहे. म्हणजे हे पूर्ण परिवहन खात्याला मिळालेले 2000 काहीतरी समथिंग पैसे हे पूर्ण परिवहन खात्याला मिळालेले आहेत.
एसटीचे फक्त 4500 कोटी आहेत, ते तुम्ही सभागृहात आता रेकॉर्डवरती सांगताय की आम्ही 6 महिन्यात देणार आहे. तुम्हाला मिळालेच आहेत 2000 समथिंग, तुम्ही देणार आहात 4500, ते सुद्धा 6 महिन्यात. 2000 आणखीन वरती काही पैसे तुम्हाला वर्षभरासाठी पूर्ण परिवहन खात्याला मिळाले आहेत. म्हणजे तुम्ही सभागृहातल्या सदस्यांच्या डोळ्याला पाणी लावता असं माझं म्हणणं आहे. आता विषय असा आहे याच्यामध्ये की एसटीच्या कर्मचाऱ्यांचा साधारण नेट पगार आपल्याला 600 कोटीच्या आसपास द्यावा लागतो. 600 कोटीचा हिशोबाने जर तुम्ही पकडलं तर किती पैसे होतात 6 महिन्याचे, वर्षभराचे किती होतात? कशाच्या आधारावरती तुम्ही हे सांगताय की 4500 कोटी आम्ही 6 महिन्यात देऊ? तुमचं बजेटच नाहीये, दररोजचं एसटी डेप्रिसिएट आहे. 600 कोटी तुम्हाला फक्त कामगारांच्या पगाराचे नेट, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रॉव्हिडंट फंड नाही, इनडायरेक्ट बेनिफिट नाही, बाकीच्या कुठल्या फॅसिलिटीज नाही, नेट तुम्हाला 600 कोटी रुपये द्यावे लागतात प्रत्येक महिन्याला. तुम्ही सभागृहात जेव्हा आकडे सांगताय आम्हाला हक्कभंग आणावा लागेल तुमच्यावरती. हे चुकीचे आकडे सभागृहात तुम्ही सांगताय, ते कोणतरी चिट्ट्या लिहून देताय आणि तुम्ही वाचताय. 600 कोटी रुपये नेट तुम्हाला द्यावे लागतायत, त्याच्यामुळे वर्षाचं त्यांचं जे बजेट आहे त्याचा तुम्ही हिशोब करा. 4500 कोटी रुपये तुम्ही देताय म्हणताय 6 महिन्यामध्ये, तुम्हाला महिन्याला डेप्रिसिएट आहे आणि त्या डेप्रिसिएट होण्यासाठी जी काय मागच्या वेळेला मागणी केली होती तिथे थोर नेते बसलेले आहेत पाठीमागे आणि त्यांचे दुसरे नेते खालच्या सभागृहात गेलेत. या दोन नेत्यांचं म्हणणं जर त्यावेळेला आता तरी मान्य करा, एसटी कामगारांना सरकारी कर्मचारी आता तरी घ्या, म्हणजे ह्या भानगडीत कराव्या लागणार नाही. आता त्यांचा आवाज बंद झालेला आहे, कारण जास्त बोलले तर बाहेर काढतील. आणि म्हणून माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत की बजेटचं तुम्ही जे काय आता जे काय सांगितलेलं आहे दुरुस्त करत असाल तर उत्तरात परत दुरुस्त करा. 4500 कोटी रुपये तुम्ही जे 6 महिन्यात देणार आहात हे तुम्ही देऊ शकत नाही, कसे देऊ शकता हे एक तर सांगा. दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये कामगारांची जी काय प्रॉव्हिडंट फंड आहेत, मागच्या वेळेला देखील या सभागृहात हा विषय फार गंभीरपणे घेतला गेला होता की प्रॉव्हिडंट फंड तुम्हाला प्रॉव्हिडंट फंड आणि ग्रॅच्युटी कुठल्याही परिस्थितीत तुम्ही ठेवू शकत नाही. आता ह्या परिस्थितीमध्ये प्रॉव्हिडंट फंडचं किती देणं बाकी आहे आणि जर प्रॉव्हिडंट फंड कापून जर त्यांचा दिलेला नसेल तर मॅनेजिंग डायरेक्टर वरती गुन्हा नोंदवला जातो. तो मॅनेजिंग डायरेक्टर वरती तुम्ही गुन्हा नोंदवणार आहात का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, या सगळ्यातनं जर सुटायचं असेल तर एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून तुम्ही त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून सामील करून घेणार आहात का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, प्रताप सरनाईक जो एक बार बोलता है वो फिर बाद में अपने आप की भी नहीं सुनता है, ऐसा प्रताप सरनाईक का इतिहास है. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, जरा ऐकून घ्या सचिन भाऊ, अनिल ओ परब साहेब ऐकून घ्या जरा, परब साहेब ऐकून घ्या, तुमच्या प्रश्नाची उत्तरं देतो ना सगळी मी. सभापती महोदय मला संरक्षण द्या, त्यांना सांगा माझं त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी देतोय.
बोला, आपण बोला.
याचं कारण असं आहे की ही वस्तुस्थिती आहे की 2400 कोटी रुपये ह्या अर्थसंकल्पामध्ये पुरवणी मागण्यांमध्ये ठेवलेले आहे, बरोबर आहे. मी सुद्धा बोललेलो आहे, हे तू सुद्धा तेवढं सत्य आहे की 6 महिन्यानंतर आम्ही टप्प्याटप्प्यानं ह्या कामगारांची देणी देऊ, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. देणी टप्प्याटप्प्यानं देणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं होतं की दिवाळी पूर्वी आम्ही ह्या कामगारांची काही प्रमाणात देणी देऊ, मी दिली. काही जी बाकी आहे ती सुद्धा 6 महिन्यानंतर टप्प्याटप्प्यानं देऊ. पण सर्वच्या सर्व बर्डन हे राज्य शासनाकडे, वित्त विभागाकडे का म्हणून टाकायचं? 2400 कोटी रुपये आम्हाला दिलेले, अंदाजे 500 कोटी रुपयाचा आम्हाला सर्व कामगारांचा पगाराला आम्हाला खर्च येतो, तो 7 तारखेच्या दरम्यान आम्ही येतो, तरी सुद्धा 4 महिन्याच्या पगारानंतर 400 कोटी रुपये यातलेच आम्हाला उरतात, म्हणजे त्यातही आम्ही टप्प्याटप्प्याने देऊ शकतो. परंतु मी मगाशीच सांगितलं की PPP तत्वावर आम्ही सगळ्या बस डेपो हे डेव्हलप करायला देतो आणि त्याची निविदा अंतिम टप्प्यात आहे. जवळजवळ आम्ही 216 डेपोचे हे टेंडर काढलेले आहे. ते टेंडर निश्चित झाल्यानंतर पुढल्या 6 महिन्यामध्ये त्यातले सुद्धा पैसे आम्हाला येणार आहेत परब साहेब. कारण शेवटी प्रताप सरनाईक विधानसभेचा सदस्य आहे, मंत्री आहे, परंतु एक व्यावसायिक सुद्धा आहे. काही निर्णय घेत असताना तो अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन करून निर्णय घेतो जेणेकरून माझ्या कामगारांना सुद्धा त्यांची जी थकबाकी ती मिळाली पाहिजे आणि अशा पद्धतीने त्यांची थकबाकी पुढल्या 6 महिन्यामध्ये टप्प्याटप्प्याने आम्ही देणार. तशी प्रोव्हिजन राज्य शासनाने केलेली आहे, तशी प्रोव्हिजन ST महामंडळाने सुद्धा केलेली आहे. अनेक उत्पन्नाचे स्रोत सुद्धा आम्ही निर्माण करतोय जेणेकरून त्या उत्पन्नाच्या स्रोताच्या माध्यमातून सुद्धा आम्ही कामगारांची देणी देऊ. आणि दुसरं तुम्ही महत्वाचं विचारलंय, प्रॉव्हिडंट फंडाचं कुठलंही आम्हाला देणं नाही आहे, देणं होतं हे मान्य केलेलं होतं काही वर्षापूर्वी, परंतु आता मात्र काही देणं नाही, त्यामुळे तोही प्रश्न आता निकाली केला.
सदाभाऊ खोत लास्ट.
धन्यवाद सभापती महोदय.
खरं तर या माध्यमातून एक चांगली चर्चाच घडून आली. माहिती अशी आहे जी आपण पण त्याचा उल्लेख केला की साधारण 534 कोटी रुपये वसूल करायचे, कसे करणार हा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे 116 कोटी काहीतरी फक्त त्याच्यातले वसूल झालेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण चलान देतो तेवढ्यापुरतं ते होतं, तो काय फाट्यावर म्हणून तो पुढे जातो आणि आपण सांगितल्याप्रमाणे प्रचलित कायद्याप्रमाणे 6 महिन्यानंतर तो विचारतच नाही. आपण जसं गोव्याकडनं काहीतरी चांगलं घेण्याचा प्रयत्न करतो, अशाच पद्धतीने परदेशामध्ये, आखाती देशामध्ये असेल, दुबईमध्ये असेल किंवा आणखीन देशामध्ये पॉइंट सिस्टम आहे.
त्या याच्यावर, कारण एखादा गुन्हा किती स्वरूपाचा आहे त्याच्यावर त्या पॉईंट सिस्टम आहे, जेणेकरून त्यांना ती भीती राहिली पाहिजे, माझे 2 पॉईंट झालेले आहेत, पुढच्या 3 पॉईंटमध्ये माझं लायसन्स जाईल. ही ह्या प्रकारची यंत्रणा आपण नाविन्यपूर्ण नवीन यंत्रणा उभी करत आहात, तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा सगळा अवलंब करून ही अतिशय प्रभावीपणे करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत.
नाही, निश्चितपणे तंत्रज्ञानाचा उपयोग करून ट्रॅकिंग होणं आणि त्या व्यक्तीला हार्डशिप होणं या संदर्भात वेगवेगळ्या देशातल्या प्रॅक्टिसेस किंवा राज्यातल्या प्रॅक्टिसेस याचा अभ्यास आम्ही करू. मी आजच याची घोषणा करतो की एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यासगट तयार करून या वसुलीच्या संदर्भात टेक्नॉलॉजी आणि हार्डशिप या दोन्हीचा अभ्यास करून पुढच्या 3 महिन्यामध्ये आम्ही एक पॉलिसी आणू.
मला वाटतं आता माननीय मुख्यमंत्र्यांनी अनिल परब स्पेसिफिक आणि टिपिकल पॉइंटेड.
एकदम स्पेसिफिक आणि एकदम टिपिकल. परिवहनचे कायदे केंद्राचे आहेत, परंतु उपकायदे राज्याचे आहेत आणि उपकायद्यामध्ये टार्गेट हा एक मोठा विषय आहे. त्याच्यामुळे तो सकाळी हवालदार उठतो आणि तो टार्गेटच्या पाठी लागलेला असतो. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे सगळं आपण जे केलं, आपण म्हणताय की गोव्याची सिस्टीम आली पाहिजे, परंतु मुंबईमध्ये उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणात स्लम आहे आणि आज अशी परिस्थिती आहे की प्रत्येक स्लममध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये मोटरसायकल आहे आणि ह्या मोटरसायकल घराच्या समोर उभं करायला जागा नाही आहे. त्याच्यामुळे मुंबईतले सगळे रस्ते, त्याच्या रिक्षा, त्याच्या मोटरसायकल या रस्त्यावर उभ्या असतात. रात्री तो पार्क करायला त्याला दुसरी जागा नसते, त्याचं उदरनिर्वाहाचं साधन ती रिक्षा असते आणि सकाळी येतो कॉन्स्टेबल आणि सगळ्यांचे फोटो काढून घेऊन जातो आणि महिन्यामध्ये 5-5, 6-6 वेळा त्याला चलान मारतो. अशा लोकांना काहीतरी, या गरीब लोकांना रिलीफ देण्यासाठी सरकार काहीतरी त्याच्यावरती उपाययोजना करणार काय? कारण शेवटी या गरीबाच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे टार्गेट पूर्ण करण्यासाठी या ई चलानचा जो काही गैरवापर केला जातो त्याला हे जे तुम्ही आपण अभ्यास गट केलेला आहे याच्यामध्ये इन्क्लूड करून या गरिबांना काहीतरी त्याच्यामधनं त्याचा मार्ग मिळावा. कारण आमच्याकडे रिक्षावाले येतात, साहेब 8-8, 10-10 वेळा आम्हाला चलान मारले, आम्ही आता काय करायचं, आमच्याकडे रिक्षा उभी करायला जागा नाहीये. मोटरसायकलमध्ये आज प्रत्येक घरामध्ये मोटरसायकल आहे. त्याच्यामुळे याच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने एक धोरण तयार करावं आणि ह्या गरिबांना याच्यातनं या ई चलानच्या भानगडीतनं सोडवावं.